अधिवेशन चाललं असल्यामुळे मी आज नागपूरमध्ये होतो. तर सीताबर्डी टू खापरी अशा प्रकारे मेट्रोचा प्रवास मी आज केला. माझी नागपूरकरांना आव्हान आहे की आपण महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड अशा महत्त्वाच्या शहरांच्यामध्ये मेट्रोची कामं केलेली आहेत. त्याच्यात नागरिकांनी पण मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला पाहिजे. मी काही प्रवाशांशी बोललो, ते प्रवासी बोलत असताना असं सांगितलं की ते समाधानी आहेत. ते म्हणाले आमची वेळेची बचत होतीये. शेवटी ब्रेक इव्हन येण्याच्या करता मोठ्या प्रमाणावर नागरिक असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, या सगळ्यांनीच या मेट्रोचा जर वापर केला तर निश्चितपणे रस्त्याने जाताना वाहतुकीची जी कोंडी होती ती पण कमी होण्याला मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. आणि आता एक वर्ष जवळपास झालं ही ट्रेन सुरू झाली आणि त्यामध्ये बऱ्याच अंशी प्रवाशांना माहिती होण्याच्या दृष्टिकोनातनं आमच्या महामेट्रोनी त्याच्यामध्ये काम केलं आहे. आता हर्डीकरांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांना इकडच्या भागातली बऱ्यापैकी माहिती आहे. पण माझं नागरिकांना, नागपूरकरांना आव्हान आहे की यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार मिळून मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करते, हे नागरिकांना सुविधा देण्याच्या करता करत असते. अजूनही पुढं गोटीबोरीपर्यंत जाण्याचा मानस आहे, त्याच्यामध्ये मध्ये एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टवरून पण प्रवाशांना जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातनं काही व्यवस्था त्याच्यामध्ये करण्याचं या महामेट्रोनी ठरवलेलं आहे.